नमस्कार मंडळी,
नमस्कार नमस्कार.
माझ्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. आता आम्ही चाललो आहोत, तुम्ही टायटल बघून समजलात आहात की आम्ही कुठे चाललेलो आहे. आता आम्ही चाललेलो आहे दापोलीला, ते म्हणजे आपल्या शैलेश रेवाळे यांच्या गावाला. आणि आता आम्ही आहोत माजीवाड्याच्या इथे आणि ही आमची स्वप्नसुंदरी बघा कसा आरडतोय, अय अय अय. आणि नेहमीप्रमाणे ही ट्रॅफिक लागलेली आहे माजीवाड्यात. आमचा विजय चौधरी आणि आम्ही. आता आम्ही वाशीपर्यंत आलेलो आहे. सुंदर असे दृश्य. आम्ही आता विमानतळ रोडला आलेलो आहे.
नवी मुंबई. सध्या
फायनली आम्ही आपल्या मुंबई गोवा हायवेला प्रवासाला सुरुवात केलेली आहे. धुक्याने ओढलेला आपला कर्नाळा अभयारण्य आणि जो समोर जो दिसतोय तो कर्नाळा अभयारण्य जो खिंडर. तर नमस्कार मंडळी, आता आम्ही गॅस भरला इथे. पहिला गॅस पंप आहे, एकशे शहात्तर रुपयाचा गॅस भरलाय पहिले. आपला त्रिमूर्ती शाकाहारी हॉटेल ह्याच्या जवळच आम्ही गॅस भरलाय. अशक्य सुंदर सह्याद्री आणि हा आपला मुंबई गोवा हायवे. यायला खूप थंडी वाटते.
मी बाहेर हात काढलाय, लक्ष ठेव. अशक्य सुंदर सह्याद्री. आता येतोय हा कर्नाळा अभयारण्य आहे, त्याच्यातून आपली स्वप्न सुंदरी वाट काढत काढत चाललेली आहे. विजय काय बघतो फोन मध्ये?
काय रे, कळायला तर कसला वास.
हा, क्लच प्लेट जळाली ना, त्याचा वास येतोय. मित्रांनो, तुम्हाला पण वास येत असेल व्हिडिओ मधून.
नदी दे, पोहता येत नाही आपल्याला.
धुवायचं नाही पाण्यात, त्या काय माझ्या दगड बिगड वाहते असतात ना धारदार.
पाय कापतात त्याच्या नदीच्या दगड.
हा.
शैल्या, रोज जाताना ही झाडं एकदम काय बोलतो त्याला, रिक्षाला पण मुंबईत गावी चाललंय. नाही रे, इथलीच आहे. जरा ते कडून घ्या. आता आम्ही इथे थोड्या वेळासाठी थांबलो होतो.
अशक्य सुंदर लाइटिंग केली आहे. आता आम्ही वाकण पंप मध्ये पोचलोय. निघाल्यापासून पाऊस लागलेला नाहीये कुठेच, थोडासा होता. गाडीचे पायलट गाडीच्या लाईटी साफ करतायत, रात्री क्लिअरिटी असावी म्हणून. वंदनीय बाळासाहेब ठाकरे. एकदम स्पष्ट. तर नमस्कार मंडळी, आता रात्र झालेली आहे आणि आमच्या गाडीचा उजेड बघू शकता तुम्ही. विमानाच्या लाईटी लावल्यात. पायलट आमचे जोरात, प्रवासी कोमात. आता जिंदाल कंपनी पर्यंत आलोय बऱ्यापैकी. पाऊस कुठेच नाहीये, फक्त रस्ता वल्लाय. मुंबई गोवा हायवेला इथे जे रिफ्लेक्टर लावल्यामुळे खूप फायदा होतो वाहन चालकांना गाडी चालवताना. बघू शकता तुम्ही रिफ्लेक्टर कसे रिफ्लेक्ट होत आहेत वाहनांच्या लाईट जे त्याच्यावरती पडते ते रिफ्लेक्ट होत आहेत. तसं जर बघायला गेलं तर सर्वीकडे जर रिफ्लेक्टर असतील तर हाय बीम वापरण्याची गरजच नाहीये. पस्तीस वॉटच्या बल्बवरती सुद्धा आपण गाडी चालवू शकतो. पण काय करणार, हायवेचं काम पूर्ण नाहीये. काही काही ठिकाणी डायव्हर्जन बरेचसे आहेत. आता इथे नवीन टोल नाका झालेला आहे. तुम्ही ना वाकण सोडल्याच्या नंतर पुढे आलात तर हा नवीन टोल नाका झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला बाहेरचं दृश्य संपूर्ण दाखवलं, पण आम्ही आमच्या गाडीतलं हे जे इंटेरियलचे जे काम केलंय ते तुम्हाला दाखवलंच नाही मी. बघा आमच्या पायलटने गाडी कशी सजवली आहे. गणपती बाप्पा इथे दोन्हीकडे याचा होय हो. गणपती बाप्पाचे जे फोटो लावलेले आहेत त्याच्यामधले लाईट्स बघा कसे आहेत. फॅन आहे गाडीमध्ये, समोर गणपती बाप्पांची मूर्ती आहे.
खड्डेच खड्डे. बघा, फायनली आम्ही इंदापूर पर्यंत आलेलो आहे. हा आपला जुना रस्ता किती सुंदर दिसतोय बघा. आणि आता वाटोला लावून ठेवलाय नवीन रस्त्याचा. कधी उजव्या बाजूला जातय तर कधी डाव्या बाजूला जातय. म्हणजे देवाला जसा कौल देतात, उजवं दे डावं दे च्या बनलो, रस्त्याला पण तसंच करून ठेवल्या यांनी. पाच तो रस्ता बनवणार. हा रोज जुना रस्ता बघा किती मस्त वाटतोय तो. रिफ्लेक्टर आहेत, माणसं छत्री घेऊन चालली आहेत, बघा किती मस्त वाटतोय. हा एक नंबर रस्ता आपला. नवीन रस्ता बरोबर नाही, वाजवला रस्ता. कधी उजवा देतोय तर कधी डावा देतोय, काय म्हणणार. मग पॉवरफुल रस्ता आहे, खड्डा नाही काय नाही, हवं तेवढं स्पीड ब्रेकर नाही आहे, रिफ्लेक्टर मस्तपैकी, गाडी पण असं वाटतं दिवाळीच आहे. हा आमचा बकासूर, तो आपला याच्यातला नाही बकासूर. <laughs> छानपैकी थाळी आलेली आहे. हॉटेल समृद्धी मानगावात आलात तर नक्की या.
हम्म
कशी आहे? मस्त आहे का बोलतो?
एकदम जबरदस्त. हा,
मस्त. अजून काय पॉवरफुल?
अजून
सगळं एक एक टेस्ट करून बघ शैलेश.
एक मिनिट. नाही, मला भाकरी खावी लागेल, चपाती खावी लागेल.
आम्ही हात मारूया बघा, तू असं मस्त बिस्त बोलू नकोस.
नाही, चांगलं बेकार आहे.
हा <laughs> बेकार बोलव चांगले.
दादा, मला कांदा नाही दिला याच्यात.
तर आम्ही नॉनव्हेज थाळी मागवली आहे. नॉनव्हेज थाळी नाही, चिकन ढाबा आणि रोटी. चांगलं चांगलं टेस्ट आहे. यायला कोणता घाट आहे? फायनली आम्ही आंबेत घाटात प्रवास सुरू झालेला आहे. उत्तम असा रस्ता आणि काळोख भरपूर. आता आम्ही गाणे लावलेत, गाण्यांचा आवाज येत असेल.
तर नमस्कार मंडळी, साडेबारा वाजले रात्रीचे. मला दापोलीला पोचायला. हे आमची स्वप्न सुंदरी. आजूबाजूचा परिसर शांत आहे एकदम. हा दिवसभरात गजबजलेला असतो आणि आता तो रात्रीचा शांत आहे.